नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
भारतीय जनता पार्टीच्या परभणी महानगर जिल्हाध्यक्षपदी माजी नगरसेवक शिवाजी शेषराव भरोसे यांची निवड जाहीर केली आहे. भारतीय जनता पार्टी अंतर्गत महानगर जिल्हाध्यक्ष आणि ग्रामीण जिल्हाध्यक्ष या दोन प्रमुख पदांकरता पक्षाद्वारे गेल्या एक महिन्यापासून संघटनात्मक निवडणुकीचा कार्यक्रम सुरू होता. त्यातूनच पक्षाने या दोन्ही पदाच्या निवडणुकीकरता कोर कमिटीची स्थापना केली. या कमिटीच्या माध्यमातून श्रेष्ठींनी प्रत्येक सदस्यांकडून 3 इच्छुकांची नावे मागितली होती. प्रदेश कार्यालयाने ती नावे स्वीकारल्यानंतर या नावातून महानगर जिल्हाध्यक्षपदी शिवाजी भरोसे यांची निवड करण्यात आल्याची माहिती पक्षाद्वारे देण्यात आली. दरम्यान भारतीय जनता पार्टीचे महानगर जिल्हाध्यक्ष म्हणून आनंद भरोसे हे विधानसभा निवडणुकीपर्यंत कार्यरत होते. कार्यकाल संपुष्टात आल्यानंतर त्यांचे समर्थक राजेश देशमुख यांची अध्यक्षपदी निवड करण्यात आली. विधानसभा निवडणुकीत आनंद भरोसे यांनी शिंदे सेनेच्या शिवसेनेकडून निवडणूक लढवली होती. त्यामुळे त्यांचे आणि भाजपाचे संबंध संपुष्टात आले होते. परंतु त्यांचे बंधू शिवाजी भरोसे यांनी आपण भाजपमध्येच असल्याचा दावा करत या पदाकरता मोर्चे बांधणी सुरू केली. दोन वेळा नगरसेवक पद भूषवलेल्या भरोसे यांना पक्षांतर्गत ज्येष्ठ मंडळींनी भक्कम पाठिंबा दिला. त्यामुळे शिवाजी भरोसे यांची महानगर जिल्हाध्यक्षपदी निवड झाली आहे. दोन वेळा शिवाजी भरोसे यांनी नगरसेवक पद भूषवल्यामुळे आगामी महापालिकेच्या निवडणुकीत त्यांच्या या कार्यकाळातील अनुभवाचा पक्षाला निश्चित लाभ होईल. भरोसे यांच्या या निवडीबद्दल मित्रपरिवाराकडून आणि पक्षांकडून त्यांचे अभिनंदन होत आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.